सोलापूर लोकसभा भाजप शिवसेना राष्ट्रवादी आरपीआय रासप रयत क्रांती संघटना मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रमुख उपस्थितीत प्रभाग क्रमांक दोन येथे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत बनशंकरी नगर शिवसृष्टी नगर महेश थोबडे नगर आदी भागात होम टू होम प्रचार करत महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना विजयी करण्याचे आवाहन नागरिकांना करण्यात आले यावेळी आमदार विजय देशमुख भाजपचे शहर सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष किरण देशमुख प्रकाश हत्ती कल्पना कारभारी शालन शिंदे चंद्रकांत शेट्टी शंकर शिंदे ज्ञानेश्वर कारभारी धोडप्पा वग्गे राष्ट्रवादीचे प्रकाश जाधव आरपीआयचे युवा नेते उमेश उबाळे गुरुनाथ वांगीकर नागेश उंबरजे धरिराज रमण शेट्टी उद्योजक प्रमोद मोरे उमेश कोळेकर आदी उपस्थित होते सोलापूर लोकसभेचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आणि आमदार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचाराच्या निमित्तानं शेळगी परिसरातील थोबडेनगर आणि नगर या परिसरामध्ये आपल्या भागाचे सर्वोत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विजय कुमार देशमुख मालक त्याचबरोबर भायू मोर्चाचे शहराध्यक्ष तथा लोकप्रिय नगरसेवक डॉक्टर चिरंजी देशमुख मालक त्याचबरोबर आमच्या आज माहितीच्या उमेदवारीच्या प्रचारार्थ होम टू होम या ठिकाणी घर टू घरामध्ये जाऊन प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी सर्व सन्मान्य मान्यवरांच्या हस्ते मान्यवरांच्या हस्ते प्रचाराचे पंपेट देऊन त्या ठिकाणी आम्ही त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला आणि या ठिकाणी या भागातून निश्चित स्वरूपामध्ये महायुतीच्या उमेदवाराला म महाआघाडीनं महायुतीच्या उमेदवाराला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मतदान करून आमची शुद्ध जनता त्या ठिकाणी आम्हाला मतदान देऊन आमच्या उमेदवारावर विजयी करेल ही त्या ठिकाणी मापक अपेक्षा व्यक्त करतो